सगळ्यात धार्मिक जिल्हा आहे. जगात जर्मनी आणि भारतात सगळ्यात धार्मिक वृत्ती जर कुठं असेल ते कुठे आहे? सगळ्या गावागावात जर परमार्थ असेल तर कोणत्या जिल्ह्यात? हा, आमचा बीडही कमी नाही, खास आहे. फक्त आमचा जिल्हा मायबापाला सांभाळीत नाही. मग <laughs> तुम्ही म्हणता ना, आमचा जिल्हा, आमच्याही जिल्ह्यामध्ये मायबापाचे हाल आहे आणि तुमच्याही जिल्ह्यात. आता एवढ्या सुना इथं कोण सासूला आंघोळ घालतं? बोटवर करा बरं. I, I. एक ताई आहे का? हा, मग रोज घालते का आंघोळ ताई? रोज का? हा, वा, बरं झालं. आता किती दिवस झालं ही पर चालू आहे? पहिलेपासूनच घालते का आता? काल मी असंच म्हणलं, ती बाई म्हणली आजारी पडल्यावर घालते भाऊ. पण एखादी का होईना माऊली सापडली, नाही तर महाराज कुणी नाही हो जगात. वृद्धाप काळामध्ये कुणीतरी आपल्याला सहकार्य करेन असं कोण आहे? आता माझी करी चिंता आणि दान माझं कोण आहे या जगात? सगळं जग स्वार्थी आहे. तुकाराम महाराज म्हणतात बाबा मला सगळं गाव कोपलं, कोपला पाटील
पाटील गावीती लोक, कोपला पाटील गावीती लोक. आता माझ भिका कोण घाली, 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 आता माझ भिका कोण घाली. काय खावे कोणीकडे जावे, काय खावे कोणीकडे जावे, काय खावे कोणीकडे जावे, काय खावे कोणीकडे जावे.
कोणीकडे जा.
काय खरं नाही महाराज, या जगामध्ये सगळं जग स्वार्थी आहे. तुकाराम महाराज म्हणतात माझं कुणी नाही, तुका म्हणे माझे नवतील कोणी आणि एका चक्रपाणी किंवा तुझे, तुका म्हणे तुझं सोडविना आणि एका चक्रपाणी. आणि मग सगळे लोक इथं जाणार आहेत. हा, हे पुजारी आहेत का बाबा?
हम्म.
का गावातले आहेत? परिसरातले आहेत? वा,
हा हा वा वा वा.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वा, त्यांचं जीवन मोरासारखं आहे, मोरासारखं आहे का नाही? मोरच आहे का काय? मोर म्हणजे काय करतं माहितीये का? त्याला पाऊस पडल्याचा आनंद आहे. कुणाला? मोराला. पण त्याला फायदा, पण तसा फायदा बघितला तर शेतकऱ्याला पीक आलं म्हणजे त्याला खायला, हा त्याला फायदा आहेच आहे, थोडं का होईना. तुम्ही म्हणू नका पण फायदा आहे. आणि हे बघा, काही फुकट राहिलं आता काय सांगू नये. दोन स्त्री अशा झाल्या, जिजाबाई आणि आऊसाहेब जिजाबाई.